शहाद्यात फिल्मी स्टाईल i20 कारने केला अनेक वाहनांचा चुराडा, मोटरसायकलींसह चारचाकी वाहन उडवले. पुण्यातील पोर्शे कारची घटना आज शहाद्यात घडणार होती की काय? कार चालकाने फिल्मी स्टाईलने मोटरसायकली व चारचाकी चुरडल्या. शहरातील स्टेट बँकेपासून ते मोहिदा रोडवरील स्वामी समर्थ मंदिरापर्यंत i20 car क्रमांक MH 04 EQ 6052 ही सिनेस्टाईल गाडी भरधाव वेगाने नेत दुचाकी व चारचाकी वाहनांना अक्षरशः चिरडत रस्त्यातील सर्व वाहनांना फरफटत नेत चिरडल्याची घटना आज 6:30 वाजेच्या सुमारास घडली. शहादा शहरातील स्टेट बँक चौक ते स्वामी समर्थ मंदिरापर्यंत असलेल्या रस्त्यावर एक i20 car ही भरधाव वेगाने येऊन अक्षरशः दुचाकी व चारचाकी वाहनांना फरफटत नेल्याची घटना 6:30 वाजेच्या सुमारास घडली. यात 15 ते 20 वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे या सिनेस्टाईल वेगाने गाडी चालवत असताना सर्व अवाक होऊन पाहत होते. यामुळे रस्त्यावरील वाहतूक एक तास खोळंबली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्यातील कर्मचारी नरेंद्र सोनार, भगवान साळवे, गणेश साळवे, छोटू शिरसाट, महेंद्र शिंदे, रवींद्र सपकाळे, ईश्वर पटले, कपिल मंदिल, भाऊसाहेब गिरासे यांनी धाव घेऊन i20 car ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेले. कार चालक शहादा तालुक्यातील पिंपर्डे गावाचा असल्याचे समजते. आज शहादा शहराला निशब्द करणारी घटना झाली असती. काळ आला होता पण वेळ आला नव्हता. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. या घटनेची सर्वत्र वार्ता पसरली असून संबंधित वाहन चालकावर शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कारवाई उशिरापर्यंत सुरू होती.